शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी आपला शेतकरी मित्र सुदर्शन. चला शेती करूया आपल्या आवडते यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो बघू शकता माझा टोमॅटो प्लॉट आहे तो आहे साहू या व्हरायटीचा. बरोबर दोन मे दोन हजार पंचवीस रोजी या प्लॉटची लागवड झाली. प्लॉट सुरुवात या काळामध्ये चांगल्या पद्धतीनं स्वतः सेट होत चाललेला, परंतु यावर्षी इतका निसर्ग वेगळ्या पद्धतीनं चालायला लागलेला आहे की आमच्याकडे पंचवीस मे पासून इतका पाऊस भरमसाठ पद्धतीने झालेला आहे की मागच्या एक वीस ते पंचवीस वर्षामध्ये असा कधीच पाऊस पडला नाही, इतका पाऊस ह्या वर्षी झालेला आहे की आमच्याकडे पूर्ण जून महिन्यामध्ये पूर्ण विहिरीला, ओढ्याला, तलावाला सगळीकडे पाणी भरून पूर्ण आहे, इतका पाऊस झालेला आहे. त्यामुळे प्लॉटची डेव्हलपमेंट एकदम हलाखीची झाली, तरी पण सुंदररित्या प्लॉट टिकलेला आहे. आणि आज रोजी जर बघितलं तर या प्लॉटमध्ये एक तीनशे क्रेटचा माल शिल्लक आहे. आजचा व्हिडिओ करण्याचा प उद्देश हेच आहे की टोमॅटो असं पीक आहे, व्यवस्थित नियोजनात जर डेव्हलपमेंट केली आणि जरी निसर्ग आपल्या सोबतीला नाही राहिला तरी आपल्याला प्लॉटमधून खर्च वजा करता दुप्पट पैसे तरी नक्की पाहायला मिळतात. तसंच ह्या प्लॉटमध्ये झालेलं आहे की पहिला जे माल आहे तो वीस रुपये भावामध्ये विक्री झालेला आहे, त्यामध्ये शेतकऱ्याला त्याचा खर्च जवळजवळ निघालेला आहे. आणि आता येत्या काळामध्ये दोनशे क्रेट जरी त्याच्या हातामध्ये पकडली आणि आज काल या प्लॉटचे सातशे रुपये बकेटने विक्री झालेली आहे, तर सातशे रुपयेनं दोनशे क्रेटचं बैल तर एक लाख ते दीड लाख रुपये नक्कीच निव्वळ नफा या येत्या काळामध्ये ह्या शेतकऱ्याला पाहायला मिळणार आहे. म्हणून तर आपण दरवर्षी टोमॅटोज हे पीक प्रामुख्यानं व्यवस्थित करतो. फक्त यावर्षी कुठंतरी निसर्गाची साथ नाही मिळाली नाही तर आज रोजी हा प्लॉट पूर्ण ह्या ताराला टेकायच्या मापानं आणि पूर्ण गच्च सगळीकडे माल असा पाहायला शंभर टक्के मिळतो, असा डेव्हलप असता तरी काही हरकत नाही का तर निसर्गाशिवाय आपण नाही. तर शेतकरी मित्रांनो आता निसर्गाला आपल्याबरोबर न चालवता जसा निसर्ग चाललाय नक्कीच आपण येत्या काळात निसर्गाच्या बरोबर चालण्याचा प्रयत्न करून चांगल्या पद्धतीनं प्लॉट डेव्हलप करणार आहे. तर मित्रांनो असेच आपण येत्या काळामध्ये टोमॅटो सिरीज चालू करणार आहे की त्याची लागवड असेल, रोपं असतील, त्याचं नियोजन असेल, वातावरण असेल, याच्यावरती फायदे तोटे हे सर्व व्हिडिओ आपल्याला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळणार आहे. तर आजच आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटनही प्रेस करा. चला तर मग लवकरच भेटूया अजून एका व्हिडिओत अजून एका भागात. वावर आहे तर पावर आहे. धन्यवाद मित्रांनो.